स्वतःच्या आई बापांनाच काय, इतरांच्या आई बापांना सुद्धा आम्हाला सांभाळता आलं पाहिजे. अहो devaki कुणालाही होता येतं, पण दुसऱ्याचं पोर सांभाळणारी yashoda आम्हाला बनता आलं पाहिजे. हा सगळ्यात मोठा जगण्याचा अन्वयार्थ आहे, हा सगळ्यात मोठा जगण्याचा संबंध आहे. पण इथं जर आम्हीच आमची माणसं सांभाळत नसू तर बाकीचा विचार आम्ही नेमका काय करणार? हा साधा सोपा विचार आम्ही कधीतरी करायला हवा. अहो आम्ही रामायण वाचलं, रामायणामध्ये आम्हाला आईवडिलांच्या वचनासाठी स्वतःचं राज्य टाकून चौदा वर्ष वनवास पत्करणारा ram आम्ही सातत्यानं बघितला. एक ram खर तर त्या राज्याचा अधिकारी होता. आई वडिलांची इच्छा धुडकारून मी वनवासात जात नाही, काही करायचं ते करा असं म्हणून तिथंच अयोध्येत राहिला असता. पण त्या रामानं राज्य त्यागलं आणि फक्त आपल्या आई वडिलांच्या वचनासाठी चौदा वर्ष वनवास भोगला. ram कौशल्याचा पुत्र, पण पुत्र शोकानं मात्र दशरथ मरून पावला. कारण बापाचा जीव पोराच्या काळजात असतो हे त्या दशरथानं परत एकदा सांगून दिलं. खरं तर devaki नं krishanaला जन्म बंदिवासात दिला, पण त्या यमुनेच्या महापुरामध्ये आपल्या पोराला टोपी टोपलीत घेऊन तो यमुनेचा महापूर पार करणारा तो vasudev कोणी कधी बघितलाय? आपल्या काळजाचा तुकडा जगला पाहिजे, वाचला पाहिजे, यासाठी त्या यमुनेच्या महापुराला सुद्धा कवेत घेणारा तो बाप ज्याला कळला त्याला बापाची किंमत खऱ्या अर्थानं समजली आणि त्याला खऱ्या अर्थानं उमजली. खरं तर अंध आई वडील आहेत आपले, कुठंतरी काहीतरी टाकून दिलं असतं, नसतं बघितलं तरी फरक पडला नसता. पण एक sharavan bal, आता अंध आई बापाची इच्छा आहे की kashi ला जायचं आहे. अहो तराजू बनवला, एका टोपल्यात आईला, एका टोपल्यात वडिलांना, आणि स्वतःच्या खांद्यावर आई बापाची कावड घेऊन आपल्या आई बापांना kashi चं तीर्थाटन करायला गेला. तो sharavan bal ज्याला कळला असेल त्याला खऱ्या अर्थानं आई वडिलांची किंमत कळाली असेल. खरं तर आई वडील हे जगण्याचं सुंदर स्वप्न आहे. आई वडिलांची किंमत जर जाणून घ्यायची असेल तर ज्याला आई वडील नाहीत ना त्याच्याशी एकदा जाऊन बोला, तो सांगेल तुम्हाला आई वडिलांची किंमत काय असते. अहो आई सरतही नाही आणि पुरतही नाही. aai bap जिवंत असताना त्यांची किंमत कळत नाही आणि aai bap गेल्यावर मग कशालाच किंमत राहत नाही, हे नंतर आम्हाला समजतं. फक्त वेळ जाऊ द्यायचा नसतो, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.